उलट्या दिशेनं ट्रिपल सीट येणारा माणूस आणि एखादा माणूस चुकून सिग्नल ऑरेंज झाला आणि पुढे येऊन थांबला आणि सॉरी सॉरी सर, मी मागं जातो असं म्हणून म्हणला, यात कुणाला कारवाई करायला पाहिजे? बरोबर आहे ना? तो भेदभाव करायला शिकलं पाहिजे थोडस कायद्यानं आणि रॅशनली. म्हणजे चुकून एखादा माणूस आहे, तो म्हटला सॉरी साहेब, मी मागं जातो, चाल तू नियम तोडला ना, आता तुझ्या पावती कर, हे योग्य आहे का? तुम्ही त्याला म्हटलं ठीक आहे बाबा, पुढच्या वेळेला काळजी घेत राहा, असं एवढ्या गडबडीत नाही करायचं, ऑरेंज आला की पटकन पळायचं नाही, ऑरेंज म्हणजे थांबायचं असतं, पुढच्या वेळेला काळजी घे, पुढच्या वेळेला काळजी घेशील का? तो म्हणला घेतो साहेब काळजी, चूक झाली, तर त्याला दंड केला तर फायदा होईल का? पण ही ट्रिपल सीट उलट्या दिशेने येतो, चौकाच्या मध्ये सिग्नल तोडून जातो, त्याला कारवाई केली तर काय होतं? इतर लोकांवरती चांगला प्रभाव पडतो. हे वाहतूक पोलीस बरोबर कारवाई करतात, हे आगाऊ पोरांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आपल्या खराडेनं ते बुलेटच्या संदर्भात एक व्हिडिओ केला, लोकांना खूप आवडला. बघितलं ना कसे बुलेटचे काय सायलेन्सर करून त्यातनं आग बाहेर उगताना गाड्या दिसतात. तर अशी गाडी जर पकडली जाताना तर लोक टाळ्या वाजवतात, जरी खऱ्या टाळ्या नाही वाजवले ते मनातून म्हणतात बरोबर केला आज, आणि हे आशीर्वाद असतात. तर याच्यामुळं हे ट्रेनिंग खरं तर तुम्हाला आपण देतोय. पुन्हा एकदा हा उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल आभारी आहे. शुभेच्छा तुम्हाला. पुण्याच्या वाहतूक समस्येला कमी करण्याचा, त्याची तीव्रता कमी करण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करू. Thank you.